अहो, तुम्ही पण वैतागता ना टीव्ही बघताना? दहा मिनिटं मालिका आणि वीस मिनिटं फक्त जाहिराती. असंच काहीसं पुण्यातल्या आजींनी सुप्रिया सुळेंसमोर थेट ही तक्रार केली. पुण्यात खासदार सुप्रिया सुळे बैठकीसाठी आल्या होत्या. लोक आपापल्या तक्रारी सांगत होते आणि अचानक एक आजी पुढे येऊन म्हणाल्या, आम्ही म्हातारी माणसं दिवसभर घरी बसतो, आमचा वेळच जात नाही म्हणून टीव्ही पाहायला लागतो, पण काय सांगू, दहा मिनिटं मालिका आणि वीस मिनिटं जाहिराती. अहो, एकच जाहिरात दोन तीनदा दाखवतात, अगदी वैताग आलाय, तुम्ही काहीतरी करा बरं का. हे ऐकून सुप्रिया सुळे हसू आवरत होत्या आणि तिथले लोक तर जोर जोरात हसू लागले. कारण खरं तर ही तक्रार फक्त आजींची नाही, आपल्या सगळ्यांची समस्या आहे. सिरियलपेक्षा जाहिरातीच जास्त, तेच ते साबण, तेच ते बिस्किट आणि शेवटी एपिसोड टू बी कंटिन्यूड. मग अशा समस्यांकडेही खरंच सरकारने लक्ष द्यायला हवं असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये तुमच्या भावना नक्की मांडा आणि Jabari Khabariला सबस्क्राईब करा.